कुछ नहीं लेता उसमें.
मम्मी.
खडे खडे क्या ये देख रहे मेरा. नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी प्रसाद बनणार आहे. म्हणजे प्रसाद बन बनवणं चालू आहे गणपती बाप्पाचा. मित्रांनो, हे बघा मित्रांनो, शिरा बनवणं चालू आहे. बघा, मी शिरा बनवत आहे. इकडं भाजी झाली बनवणं. बघा भाजी, हे बघा शिरा. आता इकडं पीठ मळून ठेवलं. आता पुरीसाठी पुरी बनवायची. आपल्या घरी गणपती बाप्पा बसले ना, तर म्हणून आज प्रसाद बनवणं चालू आहे आणि उद्या गणपती बाप्पाचं विसर्जन. आणि आणि आणखीन एक गोष्ट आहे, आज सांगू का तुम्हाला? आज बाहूचा वाढदिवस आहे. संध्याकाळी मस्त आपण केक कापू. आज आमच्या बाहूचा बर्थडे आहे. हॅपी बर्थडे काय आहे बाहू? आ? बाहूचा बर्थडे पण आहे आणि आणि प्रसाद पण आजच ठेवला आम्ही, कारण बाहूचा बर्थडे म्हणून. आणि आजची पाच तारीख आहे. आज बाहूच बाहूचा जन्म झाला होता आज <laughs> पाच तारखेला आज. ये आ गया बाहू. ये आमच्या बाहूचा बर्थडे आहे. विश करा आमच्या बाहूला. Thank you बोल.
Thank you.
नमस्ते बोल. यूट्यूब फैमिली नमस्ते, आज मेरा जन्मदिन है बोलना. बोल बोल, शर्माओ मत, शर्माओ मत, बोल. अरे, अपने यूट्यूब फैमिली है ना, उनको बोलना पड़ता ना, बोलना पड़ता ना. बोल, नमस्ते बोल, बोल बोल.
नमस्ते.
यूट्यूब फैमिली नमस्ते. हाथ
यूट्यूब फैमिली नमस्ते.
हाथ जोड़ के बोल, हाथ जोड़ के. आज मेरा बर्थडे है बोलना. हाँ, बोल. हाँ.
आज मेरा बर्थडे.
हाँ, जोर से बोल.
आज मेरा बर्थडे, तुम भी आओ केक काटने को.
हाँ ना, हमारे घर को प्रसाद भी है बोलना गणपति बाप्पा का.
हमारे घर को प्रसाद भी है हम गणपति बाप्पा का.
इधर देख के. हाँ, हमारे घर को गणपति बाप्पा का प्रसाद भी है बोलना.
हमारे घर को गणपति बाप्पा का प्रसाद भी है.
प्रसाद भी खाने आओ.
प्रसाद भी खाने आओ.
मेरे जन्मदिन का केक भी खाने आओ.
हाँ.
बोल बोल.
हमारे मेरे जन्मदिन का केक भी खाने आओ तुम.
हाँ, thank you बोल.
Thank you.
हाँ.
Thank you.
हाँ.
शुक्रिया, शुक्रिया.
<laughs> हम्म.
ये बेलन देख मम्मी, कितना हल्का है.
हे लाजाळूबाई, ही छोटी ननद लाजाळूबाई.
देखा,
हे बघा, आता पुऱ्या बन बेलायची तयारी चालू आहे.
ऐसा कैसा बेलन नहीं.
हे बाऊचे पप्पा बघा,
दोन दोन बेल,
बेलन कितना हल्का है.
दोन दोन बेल.
बाऊचे पप्पा काय
ये भारी है. ये ये
पुलिया बनाने पुलिया बनाने की थी.
माझा हात गळून आला म्हणून मी म्हणलं त्याला की तुम्ही जरासं शिऱ्याला हलवा. हे आमचे जे जे बाप्पा.
गोलगप्पे बनाओ तुम दोनों गोलगप्पे.
हे इथं आपण मस्त केक कापू संध्याकाळी. पडदा लावला इथं बघा मित्रांनो. गणपती बाप्पा तर तुम्ही बघितलेच आहे. आता उद्या जातील गणपती बाप्पा त्यांच्या घरी, मग आम्हाला करमणार नाही. बघा बाप्पा, बघा गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.
एक
ए, घुमा अशी
हम्म?
घुमा लागली.
हात गल क्या है क्या बताओ.
मग बस क्या सूखा आटा.
हाँ बस बस, मस्त मस्त. <laughs> हाँ. अशाच अशाच पुऱ्या एक नंबर. अरे उसके ऊपर मत रख,
ये कितने में गया?
वो पोंछ के उसमें शीरा निकालने का और दे.
हाँ, तो ये पकड़े मम्मी.
और इसमें शीरा बन गया ये अपना, अंधेरे में दिख रहा भी नहीं. और इसमें फिर पूरा तरने के अपने को.
आई ने बोली कि कि हाँ.
दो दो कर दिया.
वो खुर्ची खुर्ची पीछे सरका, वो खुर्ची वो कोने में जाने दो खुर्ची, आराम.
ये टोकरा खाली करना था, ये टोकरे को पेपर लगाने के थे दो या पटेल के यहाँ से लाके और वो टोकरे में पूरा डालने का था.
हाँ हाँ लाओ फिर पेपर, रुंझुन लाती क्या पेपर?
उठ बरा भाई यहाँ से
हाँ, वो
जा
उठ ना मेरी
पाँच रुपए का देती हो जा बोल ना.
पाच रुपये का काय
पाच रुपये का नाही, पप्पा दोन पेपर सांगितले म्हणा ते प्रसाद ठेवायसाठी देत देती हो जा मेरा नाम बोल चालू
बस जा. पप्पान दोन पेपर सांगितले म्हणा.
ते प्रसाद
हा दोन पेपर द्या म्हणा मोठे, प्रसाद ठेवायचा म्हणा.
हम नहीं तो पत्थर वाला है, पटा पटा.
पत्थरवाळ्या भी चलते थे.
वो आड़ी गिर गई.
नहीं मिला तो बोल रहा हूँ.
बस बस, थोड़ा सा उधर ही रखना था ना.
सरक मम्मी, इधर है मैं चप्पल.
दू क्या कढ़ाई?
वो टेबल से बैठने को उसको गडून के लिए.
ज्याच्या शिरा बनवला होता आपण, कशाला भांडे वेस्ट करायचे, हे की नाही?
हो.
बोल ना मम्मी.
तू भी तो बोल कुछ. सर्व स्वयंपाक झाला का?
हा, सर्व स्वयंपाक झाला. आता आता फक्त पुऱ्या राहिल्या बस. पुऱ्या झाल्या की झाल्या.
पुऱ्या.
वो करता मैं, तू ये ये कर, जब तक तेल गरम करता मैं उसको सर के बाद में पीटा निकाल.
या तुम्ही पण जेवायला.
वो आचारी के तरफ. एक ही लाई क्या? जान दे, उसके ऊपर दो दो रखते आते पत्थर वाला. वो बर्तन खाली कर बरं, एक में एक रख. तेरे को बहुत टाइम लगेगा. बताए, मैं रखती वो बर्तन, तू ये पकड़ मोबाइल.
धामा ऐसा इसके ऊपर मत रख, इसमें वो लेने के है पूरे बांटने के.
हाँ.
एक दूसरा धामा लेके उसमें चावल और एक इसमें वो छोटा भजन गारे
वस्तादच दिख रहे हो. म्हणे.
वस्ताद आचार्य.
आचारी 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 काही नाही. आचारी बिचारी आचारी मी हो, मी हो आचारी, मी आचारी हो.
आचारी बिचारी, आचारी बिचारी.
काही नहीं, हाथ भर सब मैंने करी, दस घंटे तक शीरा घुमाई, हाथ दुख रहा मेरा सब.
आता के तेरे माँ को कुछ सब महीने करा. कुछ भी नहीं आता तेरे माँ को.
हाँ, कुछ भी आता नहीं. तुम मंदिर में गए थे बाहू को लेके,
आचारी बिचारी.
अरे बाप, थक गया मैं, ले ए खाली
बाहू को लेके. अरे बाप रे बाप, खोटं बोल राहिले बरे. मी आता लोक मी शिरा बनवलं, सगळं मीच बनवलं मित्रांनो.
सब थक गया मैं.
काही नाही, हे भाऊला घेऊन गेले होते दर्शनाला गेले होते.
अरे बाप रे बाप, थक गए रे, दम नहीं मेरे को, थक गया मैं.
दम नाही अहा. आताच कपडे बदलले बरे यायला. खोटं बोलू राहिले, खोटं म्हणतात बोलू.
अरे बाप रे बाप.
काही करत नाही ते, सगळं आयतं द्यावं लागते. आता म्हणतात ते सोपं सोपं काम, पुरा तळतो मी फक्त.
हम्म. इतना पसारा कर दिया और इतना पसारा था क्या?
घर में कुछ त्योहार ये वो कुछ रहा तो पसारा होते रहता है.
पानी देना मेरे जरा सा पीने को.
कितने बन गए?
बोलना नहीं पड़ता, कर देने का.
रख उसके बीच में उसको जान दे. चलो दे आई क्या हो गया क्या लाबर उधर से पटो पटो.
हा.
अब पप्पा लावते उधर से.
ते कुणी लाते
मैं को लाते आता.
अरे ऐसा बीच में जान देना बस.
मच्छर भी काम तलती थी मच.
नहीं अरे का- सारे सवेरे से कर रहा ना अभी क्या जरा.
हाँ तलती मी. अरे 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 अरे,
कोण केलं?
कोण केलं सकाळपासून बरं? तुम्ही आले तेव्हापासून मिस करू राहिली का नाही?
अरे अरे देवा नारायण.
आ ते मग पहा बरं, मग भात मी बनवला, भाजीची तयारी मी केली सगळी. आ आणि शिरा मी बनवला.
अरे
एक घंट्यापासून शिरा मी हलवत होती, किती हात दुखला.
घुमा रही थी बोलना हो.
हो तेच
हलवा थी.
आई आई बैठने वाली है.
हिंदी मराठी बोलू द्या.
फिरवत होती.
अब पप्पा,
फिर वो होती.
हो फिरवत होती. सांगत जा ना, मला येत नाही मला बराबर मराठी हिंदी.
अब पप्पा, वो आई को नहीं था पन्नी पे कागज पे रखने को जगह नहीं बची पूरी.
लेके आना एक प्लेट में डाल के.
लो मम्मी प्लेट.
नको दीदी.
नको भाजी आहे ना मीडियम मस्त.
ए अनिकेत, देऊ?
हम्म हम्म हम्म.
तसे काय डोळे करायला बाबू?
ए संग्राम. हम्म, हम्म, हम्म.
ए देऊ का पुरं तुला? ए देऊ तुला?
हॅलो मित्रांनो, आता झाला आमचं सगळी तयारी वगैरे झाली आणि सगळे जेवण करून पण गेले. आता संध्याकाळ झाली. आता बाहूचा केक कटिंग करायचा टाईम झालेला आहे. बाहूचे पप्पा गेलेले आहेत केक आणायला. आता केक घेऊन आल्यानंतर मग आपण बाहूचा बड्डे सेलिब्रेट करूया. तुम्हाला पण दाखवते मी. बघा तयारी झाली सगळी.
हाँ हाँ हाँ.
मैं ना.
हाय, हम रेडी हो.
क्या नाम है इसका?
वंश
बाहू बर्थडे सेलिब्रेशन.
हाँ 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 हाँ. ये इनका च- ये का बापा सेल पे चालू है.
इधर. हम्म. हाँ बाहू देख, दिखी क्या, दिखी क्या?
ओए, अरे अरे.
हाँ ठीक है.
हाँ चलो लगा.
बाहेर येते पाहू.
वो बाहर है.
हम्म. ये इसको क्या?
हाँ.
Happy
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Bahu, happy birthday to you.
बापरे बाप.
याच्यात ना
फोटो काढू का?
फोटो काढ पण काय.
फोटो निकाल, वो बंद करके.
हा?
मम्मी, फोटो ले.
हा.
अगं खुशी, देवाचं हेच पीस होता का?
पप्पा जरा
दे पाय, तू तिकडे दाखव तिले, हॅपी बर्थडे दाखव.
तर मित्रांनो, भाऊचा घरी पण केक कट केला आणि इकडे मंडळाचा गणपती बसलेला होता आणि इकडे पण भाऊचा बड्डे मस्त सेलिब्रेट केला बाहूच्या लाडक्या मामांनी आणि बाहूचे मित्रमंडळ, हे भाऊ, <laughs> सॉरी सॉरी, भाऊच्या पप्पाचे मित्र आणि भाऊचे मामा यांनी सगळ्यांनी मिळून भाऊचा बड्डे एक नंबर सेलिब्रेट केला. हे बघा, पाहू शकता, खूप मजा आली मित्रांनो. भाऊचा बड्डे खूप छान केला.
तर बघा मित्रांनो, ह्या आहेत आमच्या आजी सासू. माझ्या आजी सासू म्हणजे माझ्या नवऱ्याची आजी. बघा, यांनी किती छान डान्स केला भाऊच्या बर्थडेमध्ये.
बाहू, फ्रीज बंद कर. हा, तर बघा मित्रांनो, भाऊचा बड्डे आम्ही सेलिब्रेट केला, झाला सगळा कार्यक्रम मस्त चांगला, सगळं मजेत झालं. ए भाऊ,
फ्रीज बंद करीत.
हा, कैसा हुआ बर्थडे?
एक नंबर.
हा.
तर झाला मित्रांनो सगळा कार्यक्रम मस्त, प्रसाद बी झाला आणि बाहूचा बर्थडे पण झाला मस्त. सगळं आरामात.
खूप जोरात एकदम बढिया मस्त कार्यक्रम झाला. प्रसाद एक नंबर झाला, बाहूचा बर्थडे बी एक नंबर झाला
ए मम्मी, वैशाच बोलली.
हम्म.
आणि सगळे फॅमिली एन्जॉय केला, फुल एन्जॉय झाला, मस्त खूप एन्जॉय झाला.
बाहूचा बर्थडे आमचा.
हम्म. आता गणपती बाप्पाचं उद्या विसर्जन करायचं.
हो, गणपती बाप्पा उद्या चाललेत आता.
मस्त. हो, आता विसर्जनचा व्हिडिओ नंतर बघायला मिळेल तुम्हाला.
हम्म.
चला तर मग बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
झालं का? हात धु.